Headlines brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, मी दीपक पळसुले. रात्रीचे नऊ वाजता स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्पेशल रिपोर्टला सुरुवात करण्या अगोदर महत्त्वाच्या पंचवीस घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. शासनाच्या नगरविकास विभागाकडून नगरपरिषदांच्या प्रभाग रचनेचं वेळापत्रक घोषित. बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष एकत्र लढण्यास फारसे इच्छुक नाही, सूत्रांची माहिती. नाशिक महानगरपालिका जिंकण्याचा Mahayuti चा निर्धार. Mahayuti म्हणून नाशिक महापालिका निवडणूक लढवायची, एकनाथ शिंदेंच्या निरोपाची उदय सामंतांकडून घोषणा. मुंबईच्या कांदिवलीतील जानुपाडा परिसरात आशिष शेलारांच्या दौऱ्यावेळी राडा. शेलारांसमोरच दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी. uddhav thackeray ंनी बोलावल्यास मी भेटीला जाईन, मंत्री आणि शिंदेंचे आमदार संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. मी ठाकरेंना भेटल्यावर राजकीय चर्चा करू नका, संजय शिरसाट यांचा मिश्किल टोला. नाशिक शहरातील वाहतूक कोंडीचा मंत्री दादा भुसे आणि उदय सामंत यांना करावा लागला सामना. शिवसेनेच्या मंत्र्यांना पदाधिकाऱ्यांनी रस्ता काढून पोहोचवलं पक्ष कार्यालयात. बच्चू कडूंचं उपोषण सुरू असलेल्या अमरावतीतील मोझरी गावाला पोलीस छावणीचं स्वरूप. चार जिल्ह्यातील अतिरिक्त पोलीस कुमक आंदोलनस्थळी. बच्चू कडू उद्या दुपारी दोन वाजता उपोषणाचा निर्णय घेणार. शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याची माहिती. ई कॅबिनेटसाठी मंत्र्यांना देण्यात येणाऱ्या ॲपलचा पुरवठा कंत्राट रद्द. एका आठवड्यात पन्नास ॲपल आयपॅडचा पुरवठा न करू शकल्यानं टेंडर रद्द. विक्रोळीतील लाल बहादूर शास्त्री मार्गापासून पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणारा पूल उद्या दुपारपासून नागरिकांसाठी खुला करणार. कुठल्याही अधिकृत समारंभाशिवाय हा पूल खुला करणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शनी शिंगणापूर देवस्थानचा मोठा निर्णय. एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. यात एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश. मुंबई मरीन ड्राईव्ह परिसरात जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. पुण्यात काही भागात ढगांच्या कडकडाटासह पावसाची दमदार हजेरी. पुणे जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट. पुढील चोवीस तासात रत्नागिरी, सिंधुदुर्गातील काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. सोलापूरच्या अक्कलकोटमधील कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना.
कोल्हापुरात ओढ्यातून वाहून गेलेल्या शाळकरी विद्यार्थ्याचा मृतदेह सापडला. ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं हा मुलगा वाहून गेल्याची माहिती. अहमदाबाद विमानतळावर पंतप्रधान मोदींची बैठक. बैठकीत विमान अपघातावर चर्चा. पंतप्रधान मोदींकडून विमान दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकाऱ्यांकडून घेतला घटनेचा आढावा. विजय रुपाणींच्या कुटुंबियांची पंतप्रधान मोदींनी घेतली सांत्वनपर भेट. काल झालेल्या विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा मृत्यू. पंतप्रधान मोदींनी घेतली विमान अपघातातून वाचलेल्या रमेश विश्वास यांची भेट. विश्वास यांच्याशी बातचीत करून तब्येतीची विचारपूस केली. इमर्जन्सी गेटच्या बाजूला बसल्यानं जीव वाचवता आला. विमान अपघातातून बचावलेल्या रमेश विश्वास यांची माहिती. आणि यानंतर एक नजर टाकूया मुख्य बातम्यांवर हेडलाईन्समधून.
Headlines brought to you by Chitale Bandhu.